मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरती आमदार भास्कर जाधव समर्थक आणि निलेश राणे समर्थक यांच्यात खडाजंगी पाहायला मिळाली होती. काल संध्याकाळी या दोघांचेही कार्यकर्ते एकमेकांना भिडले. नेमकं असं झालं की कणकवली दौऱ्यात भास्कर जाधव यांनी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यावरती सडकून टीका केली होती. त्याचा समाचार घेण्यासाठी निलेश राणे यांनी शृंगारतळीत जाहीर सभेचं आयोजन केलं होतं आणि त्याच पार्श्वभूमीवरती चिपळूणमध्ये फलकबाजीने तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. राणेंच्या वाहनांचा ताफा पाग येथे दाखल झाला असता त्यांच्या स्वागतासाठी ढोल ताशांच्या गजरात घोषणाबाजी सुरू झाली आणि त्याचवेळी आमदार जाधवांच्या कार्यालयासमोर शिवसैनिक जमा झाले आणि दोन्ही बाजूने घोषणाबाजी सुरू झाली. निलेश राणे यांची गाडी भास्कर जाधवांच्या कार्यालयासमोर दाखल होताच जोरदार घोषणाबाजी झाली आणि दोन्ही बाजूंनी अचानक दगडफेक होऊ लागली. यात राणे यांच्या गाडीची काच फुटली आणि गाडीचं देखील नुकसान झालं. त्यांच्यासोबत असलेल्या कार्यकर्त्यांमधील काही जण हे जखमी देखील झाले. त्यामुळे राणे समर्थक आणि जाधव समर्थक यांच्यामध्ये तुफान राडा झाला. पोलिसांनी त्यांना अटकाव केला, परंतु दोन्ही बाजूने कार्यकर्ते आक्रमक झाल्याने तणावाची परिस्थिती वाढली. यामध्ये काही कार्यकर्ते जखमी झाले. परिस्थिती हाताबाहेर गेल्याने पोलिसांनी लाठीचार्ज करत अश्रुधुरांच्या नळकांड्या सोडत मारा सुरू करत परिस्थिती आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. दरम्यान चिपळूणमधील दगडफेक प्रकरणी आता शिवसेना ठाकरे गट आणि भाजपाच्या कार्यकर्त्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दोन्ही बाजूचे मिळून जवळपास तीनशे ते चारशे कार्यकर्त्यांविरोधात गुन्हा दाखल केल्याचं आता समजतंय.